गोव्यात दारू आणि कॅसिनोतील जुगार कायदेशीर असले तरी वेश्या व्यवसायाला स्थान नाही आहे. म्हणूनच 2004 साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी बायणातील वेश्यावस्ती उखडून फेकली होती. पण तरीही गोव्यात हा व्यवसाय सध्या तेजीत सुरू आहे. याचं मूळ कारण हा व्यवसाय महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि दिल्लीतून चालवला जातोय असा खळबळजनक दावा अर्ज या संस्थेचे प्रमुख अरुण पांडे यांनी नुकताच पणजीतील तस्करी विरोधी दिन कार्यक्रमात केला आहे. या ठिकाणांवरून कशाप्रकारे गोव्यात वेश्या व्यवसाय चालतो याची सविस्तर माहितीही त्यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीतील ठळक मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. समुद्रातील फेसाळणाऱ्या लाटा आणि हिरव्यागार डोंगरदर्यातून कोसळणारे सुंदर धबधबे, आंबा, काजू, नारळ, सुपारीच्या मनमोहक बागा, प्राचीन धार्मिक स्थळं, चमचमीत खाद्यपदार्थ आणि सोबत फेणी गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालत असतात. असं असलं तरी गेल्या काही दशकांपासून goa म्हणजे drugs, जुगार आणि वेश्या व्यवसाय यांचं केंद्र बनलं आहे. 2004 पूर्वी goa म्हणजे बायणा असं समीकरण झालं होतं. वास्कोतील बायणा किनारपट्टीतील वेश्या व्यवसायामुळं गोव्याचं नाव बदनाम होत होतं. म्हणूनच पर्रीकर जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी ही वस्तीच उखडून टाकली. पण तरीही गोव्यातील हा व्यवसाय काही थांबला नाही. police आणि सामाजिक संघटनांनी याचा अभ्यास केल्यानंतर जे समोर आले ते चिंताजनक आहे. हा व्यवसाय आता गोव्यात सुरू असला तरी तो चालवणारे रॅकेट महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि दिल्लीत आहेत असं आढळून आलंय. ही रॅकेट उखडून काढण्याचा प्रयत्न केला जातो, पण त्या राज्यांमधील सुरक्षा यंत्रणा त्याकडे गांभीर्यानं पाहत नाहीत असं पांडे यांचं मत आहे. महाराष्ट्रासह देशातील 28 राज्ये तसंच नेपाळ, बांगलादेश, युगांडा, केनिया या ठिकाणच्या मुलींना या व्यवसायासाठी गोव्यात आणलं जातं. विशेष म्हणजे देशी पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात वेश्यांची मागणी केली जाते. त्यामुळं हा व्यवसाय गोव्यात मुख्यत्वे 3 प्रकारे सुरू आहे. यातील पहिला प्रकार हाय प्रोफाईल वेश्यांचा आहे. या रॅकेटमधील तरुणी किंवा महिला या स्वेच्छेने कस्टमरसोबत गोव्यात येतात, हॉटेल्स बुक करतात, 4-8 दिवस राहतात आणि परत निघून जातात. दुसरा प्रकार म्हणजे परराज्यातील गरीब घरातील मुली. यात घरात मोठे कर्ज काढलेले असेल किंवा घरी कोणीही कमावतं नसेल तर अशा घरांमधील मुलींना हेरलं जातं आणि काम देण्याच्या बहाण्यानं त्यांना गोव्यात आणून रॅकेट चालवलं जातं. ठराविक कालावधीसाठी त्यांना इथं आणलं जातं आणि परत पाठवलं जातं. तिसरा प्रकार म्हणजे काही वेश्या सहकुटुंब गोव्यात भाडेपट्टीवर राहून हा व्यवसाय करत असल्याचं आढळून आलंय. अशा प्रकारे 15 वर्षांहून अधिक काळ ते गोव्यातच ठाण मांडून आहेत.
goa एड्स कंट्रोल सोसायटीनं अशा 5000 महिलांची नोंदणी केली आहे. या महिलांचे नवरे एकतर दारूच्या आहारी गेलेत किंवा त्यांना काही कामधंदाच नाही आहे. ही मंडळी गोव्यात ठाण मांडून बसलेली आहेत. या महिलांकडे गोव्याचं रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मतदान कार्डही आहे. इतक्या मोठ्या प्रमाणातील कुटुंबांचं नेमकं काय करायचं असा आता प्रश्न निर्माण झाला आहे. अर्ज या स्वयंसेवी संस्थेनं दिलेल्या या माहितीवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.